क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुद्धा जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चक्रवर्ती सम्राट अशोकांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, मी भाषणही करणार नाही. मी आपल्यासमोर एक माझी कविता, स्वयंरचित कविता, गीत आपल्यासमोर मी सादर करीत आहे. लक्ष देऊन ऐका. मनूच्या जालिम प्रथेला उरून पुरणारा, मनूच्या जालिम प्रथेला उरून पुरणारा एकच धुरंधर होता. जाती विषमतेला ठेचणारा तो नव्या युगाचा युगंधर होता. ज्यानं ओंजळीने पाणी पाजून सुभाष माणूस बनवलं, असा दिलदार मनाचा बाप माझा भीमराव आंबेडकर होता, भीमराव आंबेडकर होता. गीत सादर करतो. या जाती प्रथेच्या मनोरथाला भीमान अडवलं, या जाती प्रथेच्या मनोरथाला भीमान अडवलं, नव्या युगाच्या युगंधरानं आहे तुम्हाला घडवलं, नव्या युगाच्या युगंधरानं आहे तुम्हाला घडवलं. या जाती प्रथेच्या मनोरथाला भीमान अडवलं, अहो भीमान अडवलं, नव्या युगाच्या युगंधरानं आहे तुम्हाला घडवलं. दिला माझ्या भीमान 10 हातीचं बळ, मग कशाला करता रणामधुनी पळा. दिला माझ्या भीमान 10 हातीचं बळ, मग कशाला करता रणामधुनी पळा. मनुस्मृतीला त्या कटुनीतीला असं पायदळी तुडवलं, असं पायदळी तुडवलं, नव्या युगाच्या युगंधरानं आहे तुम्हाला घडवलं, नव्या युगाच्या युगंधरानं आहे तुम्हाला घडवलं. कधी सोडाल तुम्ही शेळी परी हे जिने, असं कसं विसरले सिंहा परी गुरगुरणे. कधी सोडाल तुम्ही शेळी परी हे जिने, असं कसं विसरले सिंहा परी गुरगुरणे. अभेद किल्ल्यांना मनूच्या पिल्ल्यांना पदोपदी नडवलं, अहो पदोपदी नडवलं, नव्या युगाच्या युगंधरानं आहे तुम्हाला घडवलं, नव्या युगाच्या युगंधरानं आहे तुम्हाला घडवलं.
असं राहू नका रे तुम्ही आता गाफील, आय टपून बसलं त्या मानवाधिकातील. असं राहू नका रे तुम्ही आता गाफील, आय टपून बसलं त्या मानवाधिकातील. यांनी संविधान जाळून, देशद्रोह पाडून सुभाष भारताला रडवलं, सुभाष भारताला रडवलं. नव्या युगाच्या युगंधरानं आहे तुम्हाला घडवलं, नव्या युगाच्या युगंधरानं आहे तुम्हाला घडवलं. या जाती प्रथेच्या मनोरथाला भीमान अडवलं, अहो भीमान अडवलं. नव्या युगाच्या युगंधरानं आहे तुम्हाला घडवलं, नव्या युगाच्या युगंधरानं आहे तुम्हाला घडवलं. धन्यवाद. जय भीम.